नागपूर शहरातील नंदनवन पोलीस ठाण्याच्या हद्दीत विद्यार्थिनीवर सामूहिक बलात्कार केल्याप्रकरणी आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार नंदनवन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कैलाश देशमाने यांनी दिलेल्या माहितीनुसार अल्पवयीन विद्यार्थिनीवर सामूहिक अत्याचार झाल्याची गंभीर घटना समोर आली. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपींना अटक केली. मुख्य आरोपीला न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तसेच या प्रकरणात सहभागी असलेल्या 2 विधी संघर्षग्रस्त बालकांना बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. पोलिसांकडून पुढील तपास वेगाने सुरू असून घटनेचे सर्व पैलू तपासले जात आहेत. पीडितेला वैद्यकीय तपासणीसाठी पाठविण्यात आले असून तिच्या सुरक्षिततेची विशेष काळजी घेतली जात आहे. या घटनेमुळे परिसरात संतापाची भावना व्यक्त केली जात आहे. नागरिकांकडून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून पोलिसांकडून आणखी माहिती लवकरच समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
एक मेजर आरोपी आहे ज्याचं वय 18 वर्षापेक्षा जास्त आणि दोन आहेत ते अल्पवयीन आहे. यामध्ये तपास चालू आहे सध्या आणि यामध्ये एक आरोपी जो आहे मेजर आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याचा मान्य न्यायालयाने 3 दिवसाचा PCR Grant केलेला आहे आणि दोघा जणांना ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्टनुसार जी काही आहे प्रोव्हिजन्स वगैरे त्यानुसार तपास चालू आहे.
सर, मुलांची आरोपींची मुलीची पहिल्याशी काही ओळख होती?
ते मित्र होते आणि त्यामधूनच हा प्रकार घडलेला आहे आणि यातला जो आरोपी आहे तो सर्व जे आरोपी आहेत ते शिक्षण घेत आहेत.